मला तुम्ही काल नाराजी व्यक्त केल्यानंतर आज भेटीला आला, आज भेटीला आला, व्यक्त केली, आज भेटीला आला.
मला काल खरं तर तुम्ही नाराजी व्यक्त
नाही नाही, काल मी नाराज होतो त्या प्रश्नावर, म्हणजे तिकीट वाटपावरनं नव्हतो. काल जेव्हा जोपर्यंत मी जेव्हा पात्रेंशी बोललो त्यावेळी अजूनपर्यंत यादी किंवा तिकीट वाटप हा विषयच नव्हता. संध्याकाळी आपल्या माननीय आपल्या या प्रदेशाच्या अध्यक्षांनी आम्हाला बोलिलं गेलं, पण तुम्हाला माहित आहे माझी अडचण काय, मी इथनं हलू शकत नाही, मी माझ्या आईच्या कारणामुळं, त्यामुळं मी गेलो नाही. पण यादी मात्र त्यांना पालकमंत्री साहेबांकडे पाठवलं होतो, एवढं खरं आहे.
ती सँक्शन झाली यादी.
तुमची राजीनाम्याची चर्चा होती.
नाही, यादीच्या संदर्भात आता पाठवून दिले, त्यांच्यावर चर्चा आहे, ती यादीचं ते चर्चा करण्यासाठी मी आलेलो आहे. सँक्शन होईल.
पण नाराजी
साहेब, मी 40 वर्ष झालं पक्षात काम करतो, मी 40 वर्ष झालं पक्षात काम करतो, मी 40 वर्ष झालं पक्षाला आम्ही सोबत आहोत, आमच्या कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत, त्यांच्याबरोबर राहणंही माझं काम आहे. आणि शेवटी आम्ही सगळे मोठे झालं, ते पक्ष मोठं झालं, त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर त्यांच्या संदर्भात जे काय बोलायचं होतं थोडं माझ्या गैरसमजुतीने मी थोडं नाराज झालो असेल.
पण ती ते जे विधान आहे ते तुम्ही आता माघारी घेताय, ते माघारी घेताय.
नाही नाही, मी सांगतो जे काय बोललो माझ्या गैरसमजुतीने झालं ते माघार आहे.